या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर बस टर्मिनल समोरील दुभाजक हे पावसाच्या पुनरागमनापासूनच खूप धोकादायक बनले होते. गणेशोत्सवपूर्वीच्या तीन दिवसात तर तेथे अपघाताची मालिकाच बघायला मिळाली होती. तीन दिवसात चार अपघात झाल्यानंतर सदरील दुभाजक काढून घेण्यात आले आहेत. मात्र त्यांची जागा लवकरच नवीन दुभाजक घेणार असल्याची माहिती मिळत आहे. सिन्नर बस टर्मिनल समोरील दुभाजक हे पावसाच्या पुनरागमनापासूनच चिखलाने माखले होते. परिणामी रात्रीच्या अंधारात वाहन चालकांना पथदीप अभावी ते निदर्शनास पडत नव्हते. यामुळे अपघाताची मालिका सुरू झाली होती. गणेशोत्सवपूर्वीच्या तीन दिवसात चार अपघात झाल्याबाबतचे वृत्त एस एन न्यूजने प्रसारित करून गंभीर बाब निदर्शनास आणून दिली होती. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झालेली नव्हती, मात्र जखमी होणाऱ्यांचे आणि गाड्यांच्या आर्थिक नुकसानीचे प्रमाणही कमालीचे होते. अखेर गणेशोत्सव पूर्वीच हे दुभाजक हटवून घेण्यात आले आहेत. जेसीबी मशीनच्या सहाय्याने हे दुभाजक हटवण्यात आले असून तेथील जागा मात्र काही काळ काही प्रमाणात धोकादायकच असणार आहे. या ठिकाणी लवकरच नवीन दुभाजक साकारण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यावर पथदीप नसल्यास धोकादायक परिस्थिती कायम असणार आहे. त्यामुळेच संबंधित खाते जर एखादे सकारात्मक काम करण्यास इच्छुक असेल तर तेथील परिस्थितीला आवश्यक कामाची आखणी व्हायला हवी अशी वाहनधारकांची अपेक्षा आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.